दादा, मथुरचं नियोजन आता कधी करताय तुम्ही?
आता मथुरचं नियोजन गोष्टी आणि पहिलंच मैदान होता.
बरोबर आहे.
अजून मैदान भरपूर बाकी आहेत आणि अजून पिक्चर बघायचं बाकी आहे.
<laughs> नाही. मित्रांनो, मुंबईला आलेला आहे मथुर मध्ये आहे, पण दोन तीन चॅनलवर बघितलं की घाटावरती आहे आणि वेगवेगळ्या अशा अफवा पसरवल्या जातात. दादा, बाजीबद्दल खूप जास्त विचारलं जातं, कारण का बघा आता रॉबिन पण आता आपला मुंबईला उतरलाय. आता आपल्याला इथं आसपास दिसत नाही. तो केला, त्याच्यानंतर एक गाडी पडली तर मथुर फॅन कुठेतरी नाराज होतात लगेच, त्यांना काय सांगाल? नमस्कार मित्रांनो, Suraj datilkar या आगरी कोळी यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः सूरज तुमचं मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो, आता जॉबवरती आणि जॉबवरूनच चाललो आहे आता मी मथुरच्या गोट्यावरती. बऱ्याचशा कमेंट्स येत होत्या, त्याच्यामुळे जावं लागतं. मित्रांनो, आपला ध्येय एकच आहे की प्रत्येक नंदी दाखवता आला पाहिजे. पण आता तुमच्या एवढ्या कमेंट्स नंतर मी आता चाललो आहे मथुरला बघायला. रॉबिन आला असेल तर रॉबिन पण दाखवणार आहोत. तर चला भेटूया सरळ गोट्यावरती आता आपण. तर मित्रांनो, 10 मिनिटाच्या आता प्रवासानंतर आपण फायनली राहुलदादाच्या फार्म हाऊसवर पोहोचलेलो आहे. आणि फार्म हाऊसवर पोहोचल्या पोहोचल्या समोरच बघा इकडे आपला ऋतिक भाऊ आहे आणि अखंड महाराष्ट्राचं कालीज बिनजोडचा बादशाह म्हणून ज्या नंदीने संपूर्ण मुंबई गाजवली तसेच घाट गाजवला असा Mathur 1001 तुमच्यासमोर आहे. त्याच्याच बाजूला आपला अर्जुन देखील आहे. अर्जुन पण गटपास झालेले, दोन्ही भाऊ एकाच सेमीमध्ये लागलेल्या न सगळे नियोजन करत आहेत बाजूला. इकडं आपला ऋतिक भाऊ. ऋतिक भाई, तुला वाढदिवसाच्या भाई हार्दिक शुभेच्छा. ट्रक भरून भाई.
धन्यवाद भाऊ.
तर ऋतिक भावाचा बर्थडे, सगळ्यांनी त्याला विश करा कमेंट सेक्शनमध्ये, हॅपी बर्थडे ऋतिक भाई बोला. आणि इकडं मथुर बघा आल्याच्या नंतर म्हणजे कालच उतरलं आहे आणि आज लगेच आपण आलो आहे बघायला मथुरला. बऱ्याचशा अशा अफवा होत्या की मथुर घाटावरती आहे, याच्या नियोजन आहे, त्याच्या नियोजनात आहे, पण असं काही नाही आहे. शुभम दादा आला ना त्याच्याशी आपण बोलणारच आहोत संपूर्णपणे, तसेच बाजीबद्दल पण माहिती घेणार आहोत. आणि तिकडं अर्जुन आहे. दादाचे फार्म हाऊस काम जोरामध्ये चालू आहे. थोड्याच दिवसानंतर आपल्याला फार्म हाऊस पण एकदम रेडी दिसेल. इकडं मथुर बघा 39व्या गटामध्ये गटपास केलेला हरण्यासोबत. आणि इकडं आपला अर्जुन, छोटा अर्जुन, आम्हाला तर वाटतं 76व्या गटामध्ये होता. मस्त आंबले इकडे. नाही रे भाई, तुला काहीच ना करीत. मस्त फिटनेस बनवली एकदम, मेहनत पण तेवढीच घेतली शुभम दादानी. अजून बरेचसे आपले जे मथुरच्या सोबत असं नियोजन करते, त्यांनी संपूर्ण मेहनत घेऊन फिटनेस मस्त बनवले. मथुरची बॉडी बघा मस्त वळलेली आहे. त्याचप्रमाणे आपल्याला छोट्या अर्जुनची पण जी बॉडी आहे त्याची फिटनेस आहे मेंटेन करताना दिसत आहेत. मित्रांनो, मथुरच्या खाण्याचा टाईम झाला, जेमतेम आता संध्याकाळ होत आली.
बाई काय मका आहे ना?
ज्वारी ज्वारी.
ज्वारी आहे, ज्वारी. ओके, ज्वारी आहे. तिकडे आपल्या छोटा अर्जुनला पण ज्वारी टाकते बऱ्यापैकी आहे आणि दोन टाइम टाकतील. तो बा कसा नुसताच ना तयार झाला खायसाठी एकदम. भाई, कोण जास्त मथुर खायसाठी धावतं का अर्जुन?
दोन्ही पण.
दोन्ही पण. आता खाताय, मस्त खाऊ द्या. शुभमदा येतं आता, शुभमदाशी बोलू जरा सर आणि लगेच आपण व्हिडिओ अपलोड करू. इकडं आपला प्रणय दादा पण आहे, त्याच्यासोबत भावाचं नाव का दादूस?
रोशन, रोशन.
रोशन. मथुरचा कट्टर फॅन दोघा का सतत बघायला येत असताना नाद नाही व्हायचा. मित्रांनो, बैल आता मुंबईला उतरले, पण बघा तिकडे थोडीशी हे होती, थंडी होती, बैलाला सर्दी पण आहे थोडीफार, कारण का तिकडचा क्लायमेट आणि इकडचा क्लायमेट सूट नाही करत. कारण का जर मथुर समजा घाटावरती गेला ना तर कमीत कमी 2-4 दिवस सेट व्हायला लागतात. तसंच मुंबईमध्ये आला तर सेट व्हायला टाईम लागतो, सर्दी झाली बैलाला. पण नियोजन थोड्या दिवसानंच करील शुभम दादा, त्याच्यामुळं घाई गडबडी काही करू नका, त्याच्याप्रमाणे त्याला करू द्या. इकडे शुभम दादाची मुलगी आहे बघा. शुभम दा येतच असतं का गोट्यावळी? चालूच असतं. मित्रांनो, मुंबईला आलेला आहे मथुर आणि आपण बरेचसे असे व्हिडिओ बघितले की ज्याच्याने असं समजत होतं की अजून मथुर घाटावरती आहे. शुभमदा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, मथुर तर मुंबईवरती मध्ये आहे, पण 2-3 चॅनलवर बघितलं की घाटावरती आहे आणि वेगवेगळ्या अशा अफवा पसरवल्या जातात.
नाही, मथुर मैदान झाला त्याच दिवशी घरी आलेला आहे. आणि माझं एक सांगणं यूट्यूबवाल्यांना की कोणी बैलाबद्दल कोणती फेक अफवा पसरू नये आणि जे टाकले ज्यांनी ज्यांनी ते डिलीट करावं की 9-12ला पळणार आहे, 7-12ला पळणार आहे, असं मथुर कोणत्याही मैदानात असे पळणार नाही. आणि यूट्यूबवाल्यांनी कोणती गोष्ट टाकायची असेल तर थोडे विचार करून टाका आणि विचारून टाका.
बरोबर आहे, कारण का शुभमदाचा नंबर पण बऱ्याच जणांकडे आहे, त्यांनी म्हणजे विचारून आता बऱ्याच जणांना अटेंड पण करतो शुभम दादा, असं नाही की प्रत्येकालाच इग्नोर करतं. काय शुभमदा?
नाही, आता भरपूर जणांचे कॉल येतात, कोणाचे आनंद नंबर नाही उचलत, पण ज्याचे नंबर सेव्ह आहे त्या नंबर 100% कॉल उचलतो.
दादा, बाजीबद्दल खूप जास्त विचारलं जातं, कारण का बघा आपला मैबे होता ना, तो पण आजारातून बाहेर निघाला, पळायला लागला, पण जी मथुर फॅन्स आहेत किंवा बाजी फॅन्स आहेत ना, खूप इच्छा आहे त्यांची की कधी मैदानात दिसते किंवा काय आतापर्यंत द्यायचं म्हणजे चालू आहे दवा पाणी.
बाजीचं तर आपण खूप सारी मेहनत घेतली, पण काय बाजीचा पाय रिकवरच होत नाही. तरी अजून एकदा घाटावरती चाललंय पाठवायचं त्याला दवाखान्यात.
बघूया, या प्रयत्नात झालं तर ठीक, नाही तर तसंच बसून ठेवणार मी त्याला.
दादा, रॉबिन पण आता आपला मुंबईला उतरलाय, आता आपल्याला इथं आसपास दिसत नाही.
रॉबिन आपला तिकडं आडिवलेला आहे दादाच्या घरी, तर त्याला पण आता आस्ते आस्ते चालू करू. आपला दावणीचा हिरो किसना आणणार आहे मुंबईमध्ये, त्याच्यामध्ये टाकून त्याला आपण ट्रेन करूया.
मस्त. ओके दादा, किसना कुठं असतं आता?
किसना आपला वाडी चरणला आहे खोत मामाकडे.
बघा दादा, बाजी आणि किसना ज्या मैदानात असायचे ना, म्हणजे बघा छोटे मोठे शर्ती पण तुम्ही करायची, पण एक मजाच वेगळी होती त्या बैलामध्ये. म्हणजे इतर पैरे पण बघ द्यायला भेटायचं आपल्याला.
हो, भरपूर जणांचे पैऱ्यासाठी कॉल येतात. तर काय झालं नाही तर आम्ही किसना नाहीतर बाजी हे दोन्हीतनं एक पैरा देऊन आम्ही हे करायचो. म्हणजे प्रत्येक जणाला इच्छा असते की 1001 दावणीच्या बैलामध्ये पळायला पाहिजे. आता अर्जुन आहे, अर्जुनसाठी पण भरपूर सारे फोन येतात. आता त्या परवा दिवशी घाटाला चांगला पळाला, घाटावरनं पण 4-5 जणांचे फोन आले होते की वासरू द्या, वासरू द्या.
बरोबर.
आहे आपलं नियोजन जसं होईल तसं पळवतो.
दादा, पुढे मोठे पण मैदान येतील, नक्कीच नियोजन असेल तुमचं, त्याच्याबद्दल मी विचारणार पण नाही आहे. कारण का बऱ्याच वेळेला असं होतं की आज आता पण तुम्ही यावेळी सरप्राईज देणार होते मथुर फॅन्सला, पण कुठं ना कुठं ते लीक झाला आणि पुढे आले समोर.
आता पण कोणाला सांगितलं नव्हतं, फक्त आमचे जे पोरं आहेत बैलाच्या मागे मेहनत करतात एवढेच जणांना माहिती होतं का मथुर पळणार आहे, बाकी कोणाला काय आयडिया नव्हती. पण थोडं एकाने टाकल्यामुळे ते माहिती झालं.
तर मथुर आजारपणा आहे तरी पण एवढा पळाला, अपेक्षा होती का? म्हणजे गटाला पण बघा एकदम खुल्ला निकाल काढला आणि मस्त केला. सेमीला पण चांगला होता, दुसऱ्या नंदी पण एकदम टॉपचे होते, पण कुठेतरी आपल्याला आजारामुळे बोला किंवा काहीतरी दोन्ही गाडी म्हणजे आपल्याला एवढी म्हणजे स्पीड बघायला नाही भेटला.
सेमीला पण काय झालं, थोडासा बैल म्हणजे आपला आजारात होता, आजारातनं बाहेर निघून एवढा पळाला हीच त्याच्याकडून म्हणजे खूप आम्हाला म्हणजे बरं वाटलं की आज गटाला तर भरपूर अंतरात आला आणि ती दोन्ही बैलं महाराष्ट्रातली टॉपची बैलं आहेत, त्यांनी गटाला पण नव्हतं कोणाला कडाला घेतलं आणि फायनलला पण नव्हतं, सुट्टा दोन्ही फेऱ्या निकाल घेतला, पण आपण त्यांना घासलो होतं.
बरोबर
हेच आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे आणि पहिलंच मैदान होता.
बरोबर आहे.
अजून मैदानं भरपूर बाकी आहेत आणि अजून पिक्चर बघायचं बाकी आहे.
दादा, मथुर फॅन्स म्हणजे आता बघा संपूर्ण महाराष्ट्रभर झाले, दादांच्या चांगल्यापणामुळे बोला, मथुरच्या पलामुळे बोला, तुमच्या नियोजनामध्ये बोला, पण नियोजन करताना दादा कुठं ना कुठं ना एखादी गाडी पडतं पण आता पहिली गाडी आपली मस्त खेळला, त्याच्यानंतर एक गाडी पडली तर मथुर फॅन कुठेतरी नाराज होतात लगेच, त्यांना काय सांगाल?
फॅन लोकांना एकच सांगतो, विषय असा आहे का नियोजन करताना आपल्याला संबंध पण बघायचे असतात. आपले जे संबंधामधले लोक आहेत त्यांनी बैल मागितला तर आपल्याला नाही बोलता येत नाही, त्यांना पण बैल द्यायला लागतो. कधी कधी होते मिस्टेक थोडीफार होते इकडे तिकडे, काय हारजीत तर चालायचीच.
त्याच्यामुळे काही नाराज व्हायचं कारण नाही.
नाराज व्हायचं कारण नाही आणि आज हार तर उद्या जीत आहे.
आज हार आहे तर उद्या जीत आहे.
आपण पुन्हा एकदा त्याच जोशात मैदानात दिसणार.
चालेल. दादा मथुरचं नियोजन आता कधी करताय तुम्ही?
आता मथुरचं नियोजन काय मुंबईमध्ये तर नाही सध्या, घाटावरतीच पलताना दिसेल पाहिजे.
ओके चालेल. म्हणजे आपल्याला जे मोठे मोठे मैदान असतील ना तिथं मथुर पलताना बघायला भेटेल. जे काय असेल ते आता शुभम दादाशी बोला, कारण का सगळ्याच गोष्टी एकदम फोडून नाही सांगता येऊ शकत, कारण का मथुरची तब्येत कशी आहे, त्याच्या पायाची जखम कशी आहे, त्याच्यावरती डिपेंड आहे ना शुभमदा?
हो, जखम पण थोडी राहिली, आता होईल 95% बरी झाली, 5% राहिली, ती पण कवर झाली म्हणजे एकदम ओकेच होईल.
चालेल. आजारपणातून काढला तीच मोठी गोष्ट झाली, कारण का लंपी असा आजार आहे ना की बरेचसे नंदी दगावलेत. आता तुम्ही येऊन बघता
हो, लंपीतनं आमचे डॉक्टर भाऊनी त्याचे अशी काळजी घेऊन त्याला एकदम म्हणजे व्यवस्थित केला. डॉक्टर भाऊंचे बी खूप खूप आभार मानतो.
दादा पोरांबद्दल सांगा ना, कारण का तुमच्यासोबत ना आता घाटावरती येऊन बघा गपचूप नियोजन होतं, म्हणजे गुपित नियोजन होतं, तरी पण एवढी सगळी पोरं होती तुमच्यासोबत.
जेव्हा मथुर फॅनला समजलं संध्याकाळी, जे आपली कट्टर आहेत ती तर सोबतच होती, पण जेव्हा समजलं तेव्हा प्रत्येकाचे फोन आले. मग प्रत्येकजण संध्याकाळी निघून आला, जिथं आपला मथुर होता तिथे सर्वजण निघून आले. आपले जे पण फॅन आहेत ते कट्टर फॅन आहेत.
100% आणि नक्कीच दादा तुम्हाला खूप सारे शुभेच्छा देतो. येणाऱ्या आगामी कालामध्ये असंच नियोजन करा, एकदम टॉपला नाही आपले नंदी, जसं मथुर घडवलं ना तसं आणखी नंदी घडवा. पण नक्कीच बाजीला पण तुम्ही तेवढंच प्राधान्य द्या, कारण का बाजी असं आहे ना की मुंबईच्या पब्लिकला ना एकदम चिरून पळतो, जसं आपला मथुर पळतो ना त्याचप्रमाणे बाजी आहे, बाजीचा स्पीड पण एकदम भारी आहे.
बाजीचा स्पीड तर खूप आहे, पण आता काय त्याच्या पायाच्या मुळे थोडा त्याचा प्रॉब्लेम आहे, नाहीतर तो सुद्धा मैदानात दिसला असता. बघूया, झालं तर 100% मैदानात पण.
चालेल, जसं होईल तसं. नक्कीच मित्रांनो महादेवाच्या या नंदीच्या आशीर्वादांना आपल्याला बाजी मैदानामध्ये बघायला भेटेल. तर खूप सारे शुभेच्छा देऊया शुभम दादाला आणि त्यांच्या संपूर्ण दावणीला.
काय रे, ठेवू ना, बघायचं ना सगळं.